तुमचा ई व्ही एमवर विश्वास नाही आहे माझे अजिबात नाही आहेत अगोदरी नाही दोन हजार तीन साली आला त्यावेळेसही नव्हता दोन हजार तीन सालीसुद्धा ज्यावेळेस मी पडलो त्यावेळेस मी स्टेटमेंट असं केलं होतं की ई व्ही एममुळे मी पडलो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज मला वाटतं असताना मी स्पष्टपणे कालच्याच पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या मा अठ्ठेचाळीस चा मतदारसंघामध्ये बावीस मतदारसंघामध्ये जेवढी मतं झाली तेवढीच काउंटिंगमध्ये निघाली पाहिजेत तर त्याच्यापेक्षा अधिक निघाली आहेत अशी असणारी परिस्थिती आहे सव्वीस मतदारसंघामध्ये जेवढी मतं झाली आहेत तेवढी मतं निघालेली नाही आहेत तर त्याच्यापेक्षा कमी मतं निघालेली आहेत इलेक्शन कमिशनने आता असणारं मतदाराला समजावून सांगावं की हे जर अनटॅम्परेबल असेल आणि हे कॅल्क्युलेटर आहे असं जर आपण म्हणत असो तर मग जेवढं तुम्ही इनपुट दिलेलं आहे तेवढंच आउटपुट आलं पाहिजे होतं पण बाळासाहेब ब याच्यामध्ये काही मशीन्स जास्ती देतात आहेत आणि काही मशीन्स कमी देतात आहेत याचं एक्सप्लेनेशन आता इलेक्शन कमिशन पण बाळासाहेब मुद्दा असा की जर असं होतं तर इतके दिवस म्हणजे जेव्हा हे लक्षात आलं त्याच क्षणी त्याच वेळेला तिथले जे पडलेले उमेदवार होते त्यांनी त्यांच्या प्रतिनिधींनी त्याच वेळेला त्याच्याबद्दल का नाही आक्षेप घेतले मारले काही माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे एक अकोल्याच्या बद्दलची जर अशी तक्रार ऐकली तर बाकी कुठेही कुणीही याच्याबद्दल आवाज उठवला नाही आता इतक्या दिवसांनंतर बोलण्यात काय मी त्याच्यामध्ये असं म्हणतो की प्रत्येकाने माझ्या माहितीप्रमाणे काउंटिंगच्या वेळेसच अर्ज दिले होते की कुठेतरी आम्हाला असताना गडबड दिसते काउंटिंग वेगळी होते आणि नि निघालेले निकाल वेग आहेत रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांनी कुठलाही असताना विचार न करता काउंटिंगचे राऊंड जसे आले तसे ते जाहीर करत गेले आणि फायनल राऊंडचे जे मतदान आले तेही त्यांनी असणारा जाहीर केले विशेषतः आत्ता ज्यावेळेस आपण असायला बघतो याचं कारण असं आहे की त्यावेळेस काउंटिंग किती होणार याच्यावर तर लोकांचं लक्ष होतं कॅल्क्युलेशन एका मतदारसंघाचं चुकू शकतो मी असताना मानतो अठ्ठेचाळीस मतदारसंघाचं कधीच चुकू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मी आता त्याच्या पुढे जाऊन असणारा असं म्हणणार आहे की हाच फरक इतर राज्यांमध्ये सुद्धा आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे म्हणून मी म्हटलं की चेक आणि रिचेक आम्ही पुन्हा असणारा करतोय त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पंधरा दिवसामध्ये उरलेल्या मतदारसंघांमध्ये किती डिफरन्सेस आहे तोही आम्ही असं त्या ठिकाणी मांडतो नाही याच्यामध्ये एक तर ईव्हीएमच्या बद्दल जे आक्षेप होते तर ते या खेपेला व्हीव्हीपॅटच्या जवळपास प्रत्येक मतदारसंघामध्ये तीस तीस हजार मतं व्हिव्ही पॅटनं मोजली गेली आणि त्याच्यामुळं त्याच्याबद्दल भारतभरामध्ये कुठेही कुणी आक्षेप घेत नाही त्यामुळे ईव्हीएमच्या बद्दलच्या सगळ्या प्रश्नांचं निराकरण झालं असा एक आता मी स्पष्ट झालं मी माझ्या मतदारसंघात सांगतो ज्यावेळेस मी ट्रेल होतो दोन्ही दोन्ही याच्यामधले अर्धे काउंटिंग एजंट्स हे दहाव्या राऊंडनंतर सोडून गेले हे ने ही नॉर्मल प्रोसेस असते की नवीन असं मी त्या ठिकाणी मानत नाही की ज्यावेळेस लीड एवढी आहे की आपण तोडू शकत नाही तो, का काही एकोणीस ते सव्वीस राऊंड असतात बारा राऊंडपर्यंत काउंटिंग एजंट्स तुमचे अलर्ट असतात बारा राऊंडनंतर मग त्यांना निराशा येत जाते की आता आपण हे काही तोडू शकत नाही अनलेस ती व्हेरी क्लोज असेल तर आणि अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदारसंघामधले आपण असं जर बघितलं तर बहुतांश मतदारसंघ हे फार मोठ्या लीडनी आहेत त्याच्यामुळे त्यावेळेस कोणी बघत नाही असं मी आहे आत्ता ज्यावेळेस लोक बारकाईने त्या सगळ्या गोष्टीकडे बघायला लागलेली आहेत त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलेलं आहे की पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स या दोना दोघांमधला फरक आहे त्याच्यामुळे एका मतदारसंघातला फरक आपण समजू शकतो एका दुसऱ्या मतदारसंघातला आपण समजू शकतो <coughs> पण एकूण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामधला फरक याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशननी दिलं पाहिजे म्हणजे मला Uh, आता मी आत्ता तरी काउंटिंगला बसत नाही पण पूर्वी मी काउंटिंगला बसत असे एक वोट म्हणजे बॅलेट ज्यावेळेस होतं एक वोटसुद्धा कमी आला असेल तर रिकाउंटिंग तिथला आरो त्यावेळेस करत राहायचा इन एक मत जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत त्या राऊंडचं मतदान कधीच डिक्लेअर केलं जात नसेल ते एवढी दक्षता त्यावेळेस घेतल्या जात होते आज मशीन असल्यामुळे ती दक्षता कोणी घेत नाही याचं कारण असं आहे की लोकांचा विश्वास आहे की जेवढी मतं आहेत तेवढंच डिस्प्ले होणार त्याच्यापेक्षा कमी जास्त होणार नाही असो म्हणजे एक म्हणजे दिसलं महाराष्ट्रात हे की एक अकोल्याचं ज्याच्याबद्दल तुम्ही आक्षेप घेतला नाही म्हणून मी अठ्ठेचाळीस म्हणतोय नाही ठीक आहे पण त्याच्यामध्ये बाकी कोणी आक्षेप घेतले नाहीत अकोल्यामध्ये तुम्हीच उमेदवार होता आणि तुम्ही आक्षेप घेतला होता बाकीच्या ठिकाणचे जे हरलेले होते त्यांच्यापैकी कोणी आक्षेप घेतला नाही अर्थात राजू शेट्टी घेतला आक्षेप एवढा असताना लक्षात घेतलं पाहिजे माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती आलेली आहे या सगळ्याच्या नंतर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस उमेदवारांनी म्हणजे डिफरन्स जे म्हणजे जिंकलेत त्यांनीसुद्धा आक्षेप घेतलेला आहे ह्याची मला असणार का सुद्धा मला असणार तिसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की सर याच्यामध्ये हजार मतं जास्ती आहेत तेव्हा काय करू म्हटलं एक पत्र देऊन टाक की आधार मतं जास्ती आहेत पण बरं ठीक आहे